नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. माझी सही सोप्पी आहे, कुणीही करतं, आशिष विशाल प्रकरणावर धसांनी स्पष्ट केले. देशमुख यांच्या खंडणी मावाने खंडणी मागतो म्हणून मराठा तरुणांनी मारहाण केलेला आशिष विशाळ सहकारी असल्याचा आमदार सुरेश धस यांनी अखेर कबूल केलंय. तसेच आशिष विशाळ हा माझा कार्यकर्ता असला तरी मी ते पत्र दिलं नाही. माझी सही करायला सोपी आहे म्हणून ती कुणीही करतं, पण ते पत्र मी दिलं नाही. त्यामुळे जर त्यानं खरंच पैसे घेतले असतील तर त्याच्यावर कारवाई करा, असंही सुरेश धस यांनी म्हटलंय.
गाऱ्हाणं ऐकण्याचं ठिकाण आहे. सर्वसामान्य कोणीही माणूस येतो आणि आपलं गाऱ्हाणं मांडतो. अकरा वाजताची आता मला लेट झालं आणि आता अकरा दहापर्यंत आम्ही जातो सुरू करतो. परंतु ते जे पत्र आहे ते पत्र मात्र मी दिलेलं नाही. ते पत्र खोडसाळपणे, कारण माझी सही तशी करायला जरा सोपी आहे, तर काही लोक ते उद्योग करतात असे. आणि ते जे कोण पत्रकार आहेत तुळजापूरचे, त्यांचं आणि माझंही काही भांडण नाही आहे, माझा आणि त्यांचा काही संबंध नाही.